आज आपण सर्व तालुक्यातील सरपंच बिबटमुक्त जुन्नर तालुका झालाच पाहिजे या मागणीसाठी आज आपण इथं ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. आमचे सहकारी मित्र दिलीप भाऊ खिलारेंनी सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. प्रथमतः जो पिंपरखेडमध्ये जो 13 वर्षीय ते आमच्या युवकावर जो हल्ला झाला, याच्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनटं उभं राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. ओम शांती शांती शांती.
बिबट मुक्त जुन्नर तालुका बिबट मुक्त जुन्नर तालुका बिबट हटाव!
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. जुन्नर बचाव!
बिबट हटाव!
जुन्नर बचाव! त्याचप्रमाणे माझ्या आधी आमचे सहकारी मित्र आणि खिल्लारवाडीचे सरपंच दिलीप भाऊ खिल्लार यांनी सर्व ओहोपोह सर्व सांगितलं आहे. एक महिन्यापूर्वी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी मिटिंग झाली, त्यावेळेस सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी सांगितलं की आपण सर्व मिळून याच्यावर तोडगा काढू. पण दिलीप भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे पुढाऱ्यांना इलेक्शनचं पडलेलं आहे. युतीत लढायचं, महाआघाडीत लढायचं का सेपरेट लढायचं, हा त्यांचा फंडा आहे. परंतु त्यांना मी सर्व सरपंचांच्या वतीनं विनंतीपूर्वक सांगतोय का तुमचं हे राजकारण जरा बाजूला राहू द्या. 6 महिने नाही, 4 वर्ष निवडणुका नाही, त्यांना काही बिघडलं नाही लोकांचं. परंतु ह्या बिबट्याने तालुक्यात अतिशय धुमाकूळ घातलेला आहे. वृद्ध, बालक, सकाळच्या पारी जे मॉर्निंग वॉकला जातात त्यांनाही मॉर्निंग वॉकला जाण्याची भीती आहे. त्यामुळे पुढाऱ्यांनी जरा इलेक्शनचा हा फंडा बाजूला ठेवून बिबटमुक्त याच्यावर जर काम केलं तर बरं होईल. त्याचप्रमाणे शासन त्या बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्याचा मृत्युमुखी पावल्यानंतर 25 लाख रुपये देतं. माझं शासनाला आमच्या सरपंच संघटनेच्या वतीने एक विनंती आहे की साहेब, बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी ऑलरेडी त्या गावाला 25 लाख रुपयाची खरेदी करून जर तुम्ही दिली तर त्याच्यापासून अधिकचा बचाव होईल. जे तुम्ही महिन्यापूर्वी सांगितलं होतं की बाबा आपण त्यांना ते कंपाऊंड देऊ, सौर दिवे देऊ, ते वाजणारे ते, अजून त्याच्यामध्ये कोणतीही कार्यवाही झाली नाही, कागदावरच आहे. त्यामुळं तालुक्यातील सर्व पुढाऱ्यांना मी नम्रतेची पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण याच्यात लक्ष घाला, नाहीतर आपल्याला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.